आज आनंददायी शनिवारमध्ये आपण आनंदासोबत ज्ञान आणि ज्ञानासोबत आनंद घेत असतो. आज हा वार आनंदाचा आहेच आहे, तर त्यासोबत आज रंगांचाही वार आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वेगवेगळ्या उपक्रमानं प्रसिद्ध असलेले लहू बोराटे सर, या लहू बोराटे सरांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदोला येथे विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन शिकण्यासाठी एक गिफ्ट पाठवलेली आहे. ती गिफ्ट काय ती आपण बघूया. या गिफ्टमध्ये मी जे काढणार आहे तर त्या गिफ्टचं विद्यार्थ्यांनाही कुतूहल आहे की नेमकं काय आहे. तुम्ही बघू शकता की पी यू सीच्या मटेरियलनं बनवलेले हे रांगोळीनं calligraphy करण्याचे साचे आहेत. तुम्ही बघता वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये स्वागत समारंभ असो, जयंतीचा कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, वेगवेगळ्या रांगोळीच्या बॅकग्राऊंडमध्ये या साच्यांनी लिहिलं जातं. आज आपण आनंददायी शनिवारच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना हे वेगवेगळ्या प्रकारचे जे साचे आहेत, काही एक इंचाचा साचा आहे, काही दीड इंचाचा साचा आहे आणि काही मोठ्या बॅकग्राऊंडचाही साचा आहे. तर या साच्यांमध्ये आपण रांगोळी भरून विद्यार्थ्यांना लिहिण्याचं शिकवणार आहोत. तर लहू बोराटे सरांशी माझं बोलणं झालं होतं. ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस त्यांच्याकडे हे साचे अवेलेबल नव्हते, परंतु जसेच ते अवेलेबल झाले त्यांनी आपल्या शाळेसाठी पाठवलेले आहेत. ही एक चांगली कला आहे. या कलेतून भविष्यामध्ये एखाद्या कलाकाराचा उदरनिर्वाह देखील होऊ शकतो. तर रांगोळी, रंग हे आनंदाची निर्मिती करतात. आपण बघू शकता तिथे खाली एक फळा ठेवलेला आहे.
मग सर
हा जो फळा आहे या फळ्यावर आपण अगोदर बॅकग्राऊंड तयार करू आणि मी आज तुमच्यासोबत शिकण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्हालाही शिकवणार आहे. कारण मी काही नवीन याच्यामध्ये रांगोळीमध्ये काही असा प्रावीण्य मिळवलेलं नाही. मी यापूर्वी रांगोळीही काढलेली नाही, पण लहू बोराटे सरांची प्रेरणा घेऊन आज आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपण शिकवण्याचा प्रयत्न करूया. तर याच्यामध्ये सर्वप्रथम चाळणीच्या साह्यानं डार्क रंग रंगाचं बॅकग्राऊंड करायचं असतं. चाळणी घ्या. आता ही चाळणी, आता या चाळणीच्या साह्यानं आपण एक छानसं बॅकग्राऊंड तयार करू. बघूया आपण कसं तयार करतात.
बाकीचे खोल खोलून ठेवायला.
खोलूच पॉज करायचं त्याला. आता आपण ठीक आहे डार्क मधलं घे.
तुम्हाला पण घरी हे करून बघता येऊ शकतं. तुम्हाला हे साचे मी हाताळण्यासाठी देणार आहे, शिकवणार आहे साचा कसा पकडायचा, कशा पद्धतीनं तुम्ही त्याचं बॅकग्राऊंड तयार करायचं.
सर तर आताच म्हणले मला माहिती नाही.
सर बरोबर म्हटले सावळे सर की बाबा जर जमिनीवर सरळ केलं आपण तर रांगोळी आपल्याला भरपूर लागू शकते. ही चांगली आयडिया आहे. कसं वाटतं बॅकग्राऊंड आता?
खूप छान.
हो काय लिहिण्याचा प्रयत्न करू छोट्या साच्याना. अगोदर तुम्हाला सांगतो कसं करायचं, काय करायचं ते, साचा कसा भरायचा आहे. चला, पांढरा हा साचा आपण असा भरलेला आहे. या साचा भरल्यानंतर हे समोर दिसतं का, याच्यातून ही रांगोळी बाहेर येते. आता हे तीन बोट सरांनी सांगितल्याप्रमाणे खाली ठेवायचे, वर आपलं एक बोट ठेवायचं असं, आणि स्पीड नाही आपल्याला लिहावं लागणार आहे. आता बघूया आपण आपल्याला जमतंय का. पहिला प्रयत्न आहे आपला, जमतंय का रे? पहा कशी पडती. काय शब्द आला पहिला, आणि ही संपली, याला उघडं करून ठेवायचं. अशी संपली. जसं सराव करूया तसे तसं आपल्याला ते जमणार. आता हे काय झालं, आनंद. हा, पुन्हा तीन बोटं खाली. हा, काय आलं याच्यामध्ये?
म्हणजे ते
हलकी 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 पाडायची त्याला मस्त. आणि जर तुम्ही ही कला शिकले तर तुम्ही एक चांगले कलाकार म्हणून तुमचं नाव पण होईल. आता आपल्या इथं शिवाजी महाराजांची जयंती असते, त्याच्यानंतर काय काय असतं रे आपल्या इथं, बाबासाहेबांची जयंती असते, त्यांच्या पुतळ्यासमोर कार्यक्रमाच्या ठिकाणी तुम्ही अशी काढू शकता.
फोटो बी काढतात ना लोक असं. हे झालं नावाचं समजा, ती पण कला असते का हो सर?
हो, काही फोटो पण घ्या सर याच्यामध्ये.
उभे फोटो काढतात.
हा, आता हे आनंददायी आपला काय आहे रे, शनिवार. शनिवार फनिवार काय आहे आपला? फन, फन म्हणजे काय रे? मज्जा. तर कशाचा वार आहे हा? मजा. आणि काय करायचं, जेव्हा पण आपण शनिवारी काही उपक्रम घेतो तर ते तुम्हाला ज्ञान मिळण्यासाठी असतात. कसं वाटतं बघा रे. नंतर आपण याला बॅकग्राऊंड पण करूया.
व्हिडिओ मध्ये
पकड.
पुन्हा ती
मागच्या सारखं
पकडली का? हा, थोडीशी वर घे, घे खाली, बरोबर तेवढ्याच मापामध्ये ती बस. आता आपण याला माप,
कराय बरं करायचा.
आता याच्यात आपण ते भरलेलं आहे, भरलेलं आहे. आणि पुन्हा एकदा इकडे बघा, हा साचा आहे, साच्याच्या खाली तीन बोट लावायचे, वर लावायचं आणि सरळ डेअरिंग लिहायचं की आनंददायी
शनिवार.
आनंददायी शनिवार. झाला का आनंददायी शनिवार? आणि त्याच्यानंतर आपण याला नाही का बॅकग्राऊंड करून घेऊ. इकडून एक, इकडून बघा असं.